सर पावसाची अपडेट द्या आपलं सांगली जे पश्चिम महाराष्ट्र uh, सध्या आता काय होईल आता सूर्यदर्शन होणार आहे सध्या uh. uh. uh, दोन तीन दिवस आता उघड आहे आता याच्यानंतर आणि मराठवाडा विदर्भात पण काय होणार आज फक्त तेरा चौदा पंधराच्या दरम्यान मराठवाड्याकडे भाग बदलत पाऊस येणार आहे मग लातूर सोलापूर धाराशिव बीड परभणी जालना संभाजीनगर तेरा चौदा पंधरा जुलै तेरा आणि विदर्भामध्ये नागपूर वर्धा भंडारा इकडं गोंदिया इकडं परतवाडा अचलपूर इकडे काय होणार आहे म्हणजे आता सोळा पर्यंत ते पाऊस थोडा चालूच राहणार आहे आणि जळगावकडे देखील बारा तेरा चौदा थोडा राहणार आहे जळगाव इकडं उत्तर महाराष्ट्राकडे त्या जिल्ह्यात आणि नंतर मग पाऊस विखोरल्यालाच राहणार आहे पण नंतर काय होणार आहे आंध्र प्रदेश तामिळनाडू कर्नाटक ता केरळ हे पाऊस काय वाटला हो सतरा जुलैला सक्रिय व्हायला त्या राज्यात मग ते सतरा जुलैला सक्रिय झाल्याच्या नंतर मग आतापर्यंत जे दक्षिण महाराष्ट्राकडे जे पाऊस नव्हता म्हणजे कुठं सोलापूर जिल्हा तुमचा सांगली जत इकडं कडाश टिबीड लातूर ह्या भागात नव्हतं ना नांदेड मग अठराच्या सतरा अठराच्या नंतर मग तिकडलं भागात दक्षिण महाराष्ट्राकडे चांगला पाऊस येणार आहे मग तोच पाऊस मग मोठा पाऊस आहे मग ते दहा दिवस राहील मग पुन्हा परत तो किती तारखे अठराला काय होईल दक्षिण म्हणजे सोलापूर जर सांगलीकडे तिकडे कर येईल समजा पासून मग अठरा तारखे दहा दिवस पाऊस हो मग पुन्हा सुरुच होईल पुन्हा मग तिकडला पाऊस सक्रिय होईल तिकडला मग सर पूर परिस्थिती येण्यासारखी अशी परिस्थिती होईल आपल्या इकडे ह्या भागात हो ऑगस्ट सप्टेंबर होईल हा हा चालेल सर तुम्ही माहिती दिली परत आपण तुम्हाला हे करून आपण शेतकऱ्यांना परत अपडेट देत राहू दे चाल चालतो ओके रामकृष्ण